बघू शकता यांची आता गालन झाली सगळं, त्यांना सगळं आता उचलायला तयार झालं, कारण की आलं. हे बघा मुलचू पार्टीवाले आलेले आहेत. हे बघा गालन झाली सगळ्यांची. <laughs> कोंबडीवाल्याची गालन एवढी झाली ना डेंजर. ते बघ कोंबडीवाला सगळं त्यांनी फलवाल्यान सुद्धा अशी गालन झाली पाहिजे ना, परत पुन्हा ठेवलं ना पाहिजे. पोचलो, पाऊस आला. नानीला काय भेटलं माहितीये का? काहीतरी त्यांनी फॉर्म भरलेले आधी, वर्ष दीड वर्ष आधी, तेव्हा ते आता मशीन भेटलं बिचारीला. हे बघा फ्रीवाली. आणि ज्यांना ज्यांची म्हणजे फॉर्म भरले ना एकीलाच भेटली ही वस्तू. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि या माकडाने आमच्या बेल्ट तोडून टाकला बघा. बेल्ट वरती नेले, जसं कोणी कापले काही आणि तोडले काय माहीत नाही. काल त्याला बांधून ठेवला होता तेव्हा मग चला आता चालू आहे रस्त्यावर जरा तुषारच्या सोबत. काल पण जायला नाही वाटलं, काल आपण कावड यात्रेला गेलो होतो. जर ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन बघा. मस्त अशी पारंपरिक पद्धतीने कावड यात्रा झाली आपली. पण थकलो ना पूर्ण, त्याच्यामुळं काय बाहेरच नाही निघालो. तर चाललं त्यांच्या घरात, बघूया काय बोलतोय, कुठं जायचा प्लॅन आहे की नाही. कारण की आता आजचा माझा प्लॅन होता उरणला जायचा, पण मी बला पाठवले माझ्या जागेवर, कारण काम होता, पण नाही भेटला. चल जाऊन दे. आता संडेला आम्ही चाललो आहे, बघू प्लॅन आहे, फिक्स नाही अजून पण आहे. कुठे चाललो आहे ते तुम्हाला त्याच दिवशी सांगेन. बघा आली मस्त आहे की माझ्या वाटण्याची. काय फिरून आली? हे फिरून का आली?
काय आलो फिरून?
मग तुलाच नाही तुझी, तुला सांगाल ती तवरेला उरणला जेलती.
काय फिरून?
हा एक तुला सांगायला उरणला जेलती बोल बाय. हे बघ तुलसी किती मोठ्या तुलसी या.
रावजाच काय यायचं रोपा
जे
जास्त आहे बाबा, तुझा एकच तुला ती आहे मोठी.
मम्मी तर गेली ती पिरकोनला, काय काम होतं ते तुम्हाला सांगू शकत ना, पण मला आवडणारी वस्तू घेऊन आल्यात मस्तपैकी. काकडं सुद्धा आणलेत, कंटोली पण आहे थोडीफार, आणि माझा स्टार फल फेवरेट वाला मस्त मीठ मसाला लावून आंबट आंबट खायला मजा येते. दाखवतो मला हे एवढे आणले. स्टार फल फक्त दोनच भेटले, कारण की आपण तेव्हा गेलो होतो तेव्हा बारीक होते, आता आता झालेत म्हणजे थोडे साईजमध्ये, असं नाना बोलत होता. दाखवतो तुम्हाला, हेच बघू शकता का स्टार फल आहे. मस्त धुतो आता खातो आणि दाखवतो तुम्हाला अजून. एक काकडा आणि एक कंटोली आपली. हा स्टार फल फेवरेट.
स्टार पालक आला तर हालत बेकार झाली, कारण मसाला मी जास्त लावला आणि मीठ कमी झाला. आता आग झाली नसती जिभेची, डेंजर एकदम. माझा फेवरेट फल आहे, मगाशी बोललो तुम्हाला. चल आता जे तुळस वगैरे काय आणलंय ना त्यावर लावायला लागेल मला. गेलं ना कुठून ना कुठून काही ना काही घेणार, खाली हात येत ना आम्ही बिंदास. सगळं काही गाडीवर ठेवले दाखवतो तुम्हाला. आता तुळस मावल्या पूर्ण, आता जगतील ना जगतील माहीत नाही, पण जगल्या तर चांगली गोष्ट आहे. हे बघा त्याच्यामध्ये आवल्याची रोपं आहेत आणि आपला पानफुटीची पानं आहेत, म्हणजे झाडच आहे. दाखवतो बघा तुम्हाला असं. या झाडाला ना नुसतं जरी पान जरी रोवलं ना आपण जमिनीमध्ये तर लगेच पानं फुटतात त्याला, म्हणजे अशी झाडं होतात तयार. चला पटापट लावून घेतो ना मग तुम्हाला भेटतो. झाडं तर लावायला गेलो, दोन झाडं लावली ना पाणी आला, परत वाट लागली पूर्ण. आता पुन्हा तुळस बाकी आहे आपली, आणि मग पानं आणि ब्रह्मकमलचा नानाने रोप आतमध्ये नेलंय, तो सुद्धा कुंडीमध्ये लावायचा आहे. ती कुंडी खाली आहेत दोन, त्याच्यामध्ये एकामध्ये कोणाला तरी आहे, त्याच्यामध्ये गुलाब लावलाय. ती कुंडीमध्ये माती भरून मग बघूया जमल तसं. मग टायमावरच पाण्याने एंट्री केली ना पूर्ण वाट लागलेली आहे. आता पाणी जायची वाट बघतोय, म्हणजे पुढची आपण झाडं लावू शकतो. तुषारची TV आलेली आहे फायनली, croma ची घेतले टाटा. तर नानी लगेच सगळा अख्खा किचन टाईप बनवलेला आम्ही. शोकेस डायरेक्ट मार्बलला दिला, तर शोकेस साफ करायला घेतलं. म्हणजे आता TV direct वरती फिट करणार की बा TV समोर आहे. गुगल TV 43 inches घेतले croma मधून. चला आता तो मारतोय उंदीर. मगाशी आलेला तेव्हा भेटला होता आपल्याला, तो रिक्षा होता, आता आलाय आणि मग बसलाय कोंबड्यांना खाणं टाके टाके तो. आणि बेस काय घेतलंय उंदरा मारायला. मग उंदराने जाम हैराण केले, सगळे पिल्ली खाले. तो बघ तिथं एक पिल्ला खाऊन टाकले चॉकलेटवाला, त्याच्यासाठी इथं आहे उंदीर येतो घेऊन जातो त्याला. बघू शकता यांची आता गालन झाली, सगळं त्यांना सगळं आता उचलायला तयार झालं, कारण की आलं. हे बघा मुलचू पार्टीवाले आलेले आहेत. हे बघा गालन झाली सगळ्यांची. <laughs> कोंबडीवाल्याची गालन एवढी झाली ना डेंजर. ते बघ कोंबडीवाला सगळं त्यांनी फलवाल्यान सुद्धा अशी गालन झाली पाहिजे ना, परत पुन्हा ठेवलं ना पाहिजे. आता इथं भाजीवाली पण ती पण तयारच झाले. माझ्या बघा येऊन दे थांबा 5 मिनिटं तुम्हाला दाखवतो मी. पोचलो घरा डेंजर एकदम. पण नाक्यावर या बाजूने आलं दिवा प्रभाग संघातून, ते असं दिवा प्रभाग संघात फिरून वगैरे तसं आलं. मग तिकडून गालन झाली सगळ्यांची उचलाची. आम्हाला घरी यायचं होतं म्हणून आता तुम्हाला दाखवलं असता कशी त्यांची गालन होते उचलाची आणि पळून जायची. निघालो तुषार संगीत. आता TV उद्या किंवा परवा येईल फिटिंगला, तेव्हा दाखवीन मी तुम्हाला. आता पहिला जातो.
तो पुन्हा घरात जायचं मला, काहीतरी काम आहे जरा. बघू ती वस्तू तिला आणलंय की नाही, आणले असं तुम्हाला दाखवेन मी. पोचलो, पाऊस आला आणि नानीला काय भेटलं माहिती आहे का? काहीतरी त्यांनी फॉर्म भरलेले आधी, वर्ष दीड वर्ष आधी, तेव्हा ते आता मशीन भेटलं बिचारीला. हे बघा फ्रीवाली.
अजून मनाचा भेटला पण.
आणि ज्यांना ज्यांची म्हणजे फॉर्म भरले ना, एकीलाच भेटली ही वस्तू.
आमची बरं भेटली.
ती पण आता 4-5 दिवस झाले तेव्हा भेटले, पण मला माहिती होतं, पण मला वेळच नाही भेटला इथं यायला.
यायला बरोबर भेटली अजून.
आणि ही गेलती मस्त आहे की एक रोप आणायला आता या उरणला, एक रोप 60 एक. आमच्या घरात किती रोप वापरले ते तुलसीची, पण मोठी होती ती, नेलीच ती काढून काही फरक नसता पडला. ती एक रोप आणायला त्या उरणला. आता बोलतो वज्रेश्वरीला चालली तू.
अजून कोण नेल जावा.
हा
नेल जावा ना कोणी.
तर काहीच तुम्हाला मगाशी बोललो कुठं जायचं, तर मी सांगणार होतो त्याच दिवशी, पण आता तुम्हाला सांगतो आम्ही वज्रेश्वरीला झालो. पण डेट वगैरे काय फिक्स नाही, जेव्हा निघायचं तेव्हा निघू. नानी तू पण येणारच का?
अरे तुम्हाला माझी माझा ऐक फोटो.
नानी नाही येणार. काहीच नानीची मशीन दाखवली, पण ती त्यामध्ये अजून काहीतरी काम बाकी आहे. आणि यांनी सुई तोडली म्हणतानी. आता चाललोय घरी मस्तपैकी जेवायला. सुवानी बसले जेवायला, सगळी जण जेवायला बसले, मंथन पण बसले, तर मी पण चाललो कारण की भूक जाम लागले. आता बघू काय केले जेवायला आज, कारण की सगळ्यांचा उपवास होता. आणि बघू चला दाखवीन जरा असला तर काही चांगला जेवायला, नाही भाजी असेल तर मी दाखवीन तुम्हाला. मी आले जेवताना तुम्हाला दाखवतच ना बिलकुल. तर काहीच बनवले मस्त आहे की दांडी सुकट दाखवतो बघा तुम्हाला. जास्त नाही बनवली, थोडीशीच बनवली, कारण जेवणाला आम्ही यो रस्ता ही दांडी सुकट इकडे बघ, अशी लांब सुकट असते ती.
ये बाजूला आहे.
चला मस्त जेवण करून घेऊ आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. चला तर काही मस्तपैकी जेवण करून झाले, आता चाललोय खाली. मम्मी गेले कुत्र्याला जेवण टाकायला म्हणजे खाली, कारण की आम्ही जेवल्याच्या नंतर त्याला देतो, आता कधी कधी पहिला त्याला देऊन टाकतो. तर मग मी देते खाली जेवण. या दाखवतो तुम्हाला, हे बघा आली जेवण देऊन. आता लॉक लावते, पहिले मी जाऊन गाडीवर कवर टाकतो आणि मग जाऊ आपण खाली. चला मग अशी पाणी पडत होतं ना, मी गाडीवर बसलो होतो तेव्हा काढला होता. ब्लँकेट टाकलं मस्तपैकी, म्हणजे कुत्री बसवा ना यासाठी, कारण की हल्ली कुत्री आमच्या एरियामध्ये खूप आलेत. तुम्हाला त्या दिवशी दाखवले, आमच्याच वरती किती बसले असतील. कुठं थांबा आहेत की नाही दाखवतो तुम्हाला. तर कुत्रा नाही आहे, मी जेवण तर ठेवले तिथं त्याच्या जागेवर, आता दाखवतो तुम्हाला. आहेत कुत्रे आज. आणि ते इथं पूर्ण बसतात आणि आतमध्ये गेट लावलाय ना, आतमध्ये जाऊन पिशव्या घेऊन येतात ना, कचरा करतात एकदम डेंजर, एकदम पूर्ण साफ करायला लागतं गॅलरी त्याच्यासाठी. आता गेट लावून ठेवलं म्हणजे बांधून ठेवलं, मग आता कुत्रे आतमध्ये जातात. आणि आता आमचा कुत्रा तिथे आम्ही बसायला ठेवलेला. पावसामध्ये कधी कधी काय करायचं, इथं ओट्यावर पूर्ण पाणी व्हायचं ना, मग ते तिकडे जायचं बसायला, कारण त्याला जागा माहिती आहे. त्याच्या मागे दुसरे नवीन कुत्रे आलेत आणि सर्व तयार झाले, मग त्याला सुद्धा बंद केलं. मग त्याला इथं शटरमध्ये बसवून ठेवतो आणि बेल्ट तोडून ठेवलाय ना, पूर्ण वाट लागले. अजून ठेवायचं बाकी आपल्याला. अच्छा म्हणजे बसायला नको. हे बघा आला, बेल्ट तोडून ठेवले आणि इथं मस्त त्याला चादर बिदर दिलती आम्ही बसायला. आणि तो रात्रीच्या वेळेवर तो आतमध्ये येतो. हे चला आपण लावून घेऊ गेट, नाही तर मग रात्रीच्या नानाच्या इथं जातो, तिथं दरवाजाजवळ बसायला. मस्त गेट वगैरे लावून झाले, आता आपण लाईट बंद करू. आणि आज लवकर झोपायला चाललो, कारण आज लवकर झोपायला चाललो. काल जेवढं थकलो ना त्याच्यामध्ये अजून अंग दुखतं माझं. आणि आज कुठं बाहेर गेलोच ना, तुषार पंच नानींचेच गेलतो तेवढंच. आणि एक नाक्यावर गेलो होतो कंटोला बघायला तुषारला, आणि ती काही भाजीवाली आलीच नाही भाजी घेऊन. चला तर काही सर्वजण झोपायला गेले, आता मी पण चाललो झोपायला. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.